तर मंडळी आता एवढे आकूर आता आपल्याला भेटलेत, अजून आपण बघतोय. ही बघा, ही अशी वेल असते आकूरची आणि आपण जेव्हा हा काढतो ना तेव्हा पुढचा जो कोवळा भाग असतो ना याचा वेलीचा या तोच काढायचा. आणि आलो होतो आकूर शोधण्यासाठी आणि अक्षता बोलतो ही कोळशी आहे, तरी आता हे टाकायची छोटी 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 रोपं आलेत. शुभ संध्याकाळ मंडळी, थेट स्वागत आहे आपलं कोकणातून. आणि मंडळी आज मी आलो आहे आपली आकूरची भाजी काढायला, म्हणजे ती रानभाजी आहे, ती काढायला आलो आहे. तर आम्ही आलो आहे आता कुंडीतून चौकीवरती. हा एरिया याला चौकी असे म्हणतात, म्हणजे जे महाराजांच्या काळात ज्या काही जबाबदाऱ्या असायच्या ना त्या इथूनच पार पाडायच्या, म्हणजे ह्या पट्ट्यातल्या काही जबाबदाऱ्या असतील त्या ह्या एरियातून अशा पार पाडायच्या, त्यालाच म्हणूनच इथे चौकी असं बोलतात. तर मंडळी आता आम्ही चाललो आहे इकडे वरती आपली आकूरची भाजी काढायला. तर आपल्याला आकूर माहीत आहेत की नाही माहीत नाही, पण तुम्हाला दाखवतो. तुमच्याकडे त्याला काय बोलतात हे नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. तर मंडळी आम्ही थोडं वरती आलोय, आपल्यासोबत आपला अक्षय दादा आहे आणि पुढे स्वरूप, हा आपला अक्षय दादा आणि पुढे स्वरूप आहे.
हाय हाय.
तर आता बघूया मंडळी आपल्याला किती भेटतात ते, कारण इकडे सारखी लोकांची ये जा असते असे भाज्या वगैरे काढण्यासाठी. तर इकडे भेटतात का ते बघू, मग दाखवतो पुढे. ही बघा, ही अशी वेल असते आकूरची आणि आपण जेव्हा हा काढतो ना तेव्हा पुढचा जो कोवळा भाग असतो ना याचा वेलीचा या तोच काढायचा आणि त्याची भाजी खूप छान लागते. आकूरची भाजी जवळा वगैरे टाकून लोक खातात, म्हणजे प्रत्येकाची बनवायची पद्धत वेगवेगळी असते.
जवळ टाकून हा काढ
असे फारसे दिसत नाहीत, कमीच दिसतात.
आता, तो काढला, हा काढ.
हा बघा, हीच वेल आहे, तो काढ ना थोडा,
अरे ती काढ, पुढची काढ.
हे बघ,
हे हे धर का, लय बेकार लागते.
तो त्याच्यासमोर तो हा पूर्ण त्याला काठीला हे झालाय.
हे दाखव ना, हे बघ,
हे बघा, स्वरूपने दोनच काढलेत आणि
मोठेपणा चारचा आहे.
<coughs>
हे बघ, इकडे हा बघ.
काढ,
हे झाला काढून.
इसको बोलते आकूर.
कुठल्याला दणकट आहे.
हा बघ.
हे घे, हे घे.
हा मस्त आहे.
सरळ ठेव ना ते.
आपल्याला याच एरियात जरा जास्त भेटतील असं वाटतंय मला. इथंच जरा थोडं असं लक्ष ठेवा. अरे हा बघ वरती गेलाय.
सांग ना, कधी सांगणार. आणि ह्याच्या वेली अशा असतात ना, जे जळलेला भाग असतो ना, जिथे नवीन रान असतं ते नवीन रानातच येतात.
हा म्हणजे असं नवीन जे रान असतं ना, नवीन रानातच येतात. 2-3 दिवस झाले सगळ्यांनाच सर्दी झाली आहे, थोडा आवाज क्लिअर नसेल येत.
बाबू हे बघ, हे बघ, दोन हे मोठी घे, हे बघ.
सर्दी पावसात भिजवलो तुम्ही मला मेरो.
कुठले मोठे?
हे बघ, ही वेळ बघ.
ही हिरवीवाली.
तर मंडळी आता एवढे आकूर आता आपल्याला भेटलेत, अजून आपण बघतोय, बघू पुढे जाऊन किती भेटतात.
चला
जे असा जळलेला भाग असतो ना बघा, आणि मोकळा असा जळलेला भाग, त्याच्यात ते रुजून येतात. बघ स्वरूप, जरा लक्ष ठेव, एकदम बारीक लक्ष.
एक तरी काढ ना, व्हिडिओ काढेपर्यंत एक तरी काढ.
तुझी घरी काय वेळ भेटू.
आ काटेत
हा बघ.
हा त्याचा व्हिडिओ काढ, स्वरूपचा काढ.
स्वरूप भाई, तोच घे, नाही तर दुसरे घेशील.
स्वरूप आमचा ठाकूर आहे, ठाकूर.
हे बघा इथे मुंग्यांचं वारुळ आहे, मोठं वारुळ आहे.
अरे पण काय काय झाडं
अक्षदा मगातपासून आमच्यासोबत आहे, पण एक पण आखूर नसेल काढला ना आतापर्यंत.
पहिला मीच काढला मी याला.
काय पण.
मग
हा बा बघ, हा बघ अक्षदा
कुठं आहे?
समोर,
हॅलो, कुठं आहे?
हा बघ इथं,
हा बोल, हा बोल. काय?
हा बा बघ समोर ये तसंच.
हा
मावापासून फोन करतो आता, मला ऐकायला येते.
अरे भाई तिकडं आधी हे काढ.
कुठं आहे?
हा बघ समोर ह्या वेलीवरती.
हा
हा
अक्षयच्या एका बापाला शिव्या घालून.
हा आकूर नाही, नागवेलीची वेल आहे वाटतं.
अरे आकूर आहे तो
हॅलो
स्वरूप, आकूर नाही हा.
हा, त्याला दिसत नसेल, त्याला दाखव सरळ.
हॅलो, हा बोल.
<laughs>
जास्त झाले भावाला.
फोन आला आता, बिझी झालाय तो.
हॅलो,
चला शोधण्यात बिझी.
अरे बाळा मला खरखर खरखर आवाज येतोय.
मी आलो होतो आकूर शोधण्यासाठी आणि अक्षदा बोलतो ही फोडशी आहे. तर ही नक्की फोडशी आहे की माहीत नाही, आता घरी गेल्यावर समजेल ही फोडशी आहे की काय आहे.
धर हे घे, मी हाय, मी सांगतो तुला.
<laughs> हा बोलतोय फोडशीच आहे ही, पण माहीत नाही आम्हाला काय आहे.
अरे हा काढ, हा बघ पायाखालचा आकूर.
ती बघ वरती पण आहे, हे बघ वरती पण आहे.
अरे हा पायाखाली आकूर आहे बघ, तो तोडून दाखव.
तर मंडळी हे काय आहे ते आपण सांगा, आम्ही घरी गेल्यावर विचारतो.
नाही नाही, घरी गेलो विचार.
नक्की फोडशी आहे का माझा विश्वास नाही आहे त्याच्यावरती. फोडशीची एक रानभाजी आहे ती, ह्याला वाटते ही आहे.
हे घे. आकूर नाही. मग अरे
माझा पण नाही विश्वास, मी फेकून देऊ काय?
अरे कोणती आहे सांगतो तरी.
मग ही घे घेऊन ठेव ही एवढी तू.
घे, घे, घे,
आणि जर आपला जर असलं ना कन्फर्म ही फोडशी आहे, मग उद्या येऊन काढू. भरपूर आहे, भरपूर आहे तिथं भरपूर.
कुठं आहे उद्या येऊन काढायला? चल नाही आहे, संपली सगळं.
तर अरे दोन पानं तू घेऊन ठेव फक्त, आपण विचारूया.
टाकला दाखव ना तू. टाकला टाकला पण जो कोवळा आहे पण बराच कोवळा आहे.
हा असू दे.
अरे नाही लय
गाईस, एवढ्या आम्हाला आताशी आकूर भेटलेत. ते बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आमच्याकडे ह्याला आकूर बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात नक्की कमेंट करा.
तो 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 बघ, तो बघ. अरे अक्षरा, काय तुझं लक्ष कुठं आहे तुझं? हा बघ. चल खालच्या साईडला, इकडं पण जळलेलं रान आहे. जाऊया की पुढे जाऊया?
पुढं ते गवबी बघू आपण काय करायचं.
ये चल ना इकडे खाली चल ना.
अरे नाही, गवबी असतील. हा इथनं खाली जाऊया.
चल.
मलाच पाठवाल पुढं.
<laughs> वाट साफ करायला तुलाच पाठवणार आम्ही.
हे सगळं तुटतंय आता. कारवीची बेट आहेत रे ही सगळी.
असू दे. ऐक, आता पडलोस तू.
बघत बघत या. हा बघ
कुठे?
हांडे सूल कसा उभा आहे तो. हा बघ, याला वाटलं माझी नजर नाही जाणार.
हा बा, हा बा, एक हे झाडावर बघ.
हा त्यांना वाटतं माझी नजर नाही जाणार.
तुला दिसते ती मोठी गोष्ट आहे.
दांडे कोणीतरी काढून नेला ना रे.
चल असू दे, काढू दे.
आले होते ना.
समोर बघ. अरे समोर, तू कुठला काढलास? हा तो बघ स्वरूप, दोन आहेत.
दुसरा कुठे दिसला तुला?
तिकडं आहे, मी काढतो.
दाखव आकूर.
ठीक आहे.
दही आता हे टाकायची छोटी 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 रोपं आलेत, पण अजून थोडा मोठा झाला तर मग तो काढूया.
जब्बर.
तो पण राहिला तर ठीक आहे, अजून छोटाच आहे बघा. सगळीकडे टाकळा झालाय. 2-3 दिवसात नाही मोठा होणार. हे बघ किती बाय, भरपूर आहे. वरवरची प्रकाश योजना. ये घे पुढची भाजी, ये ये ही बघ.
काय असं काढूया. काय नाही, तिथे बाजूच आहे ती. खातात नाही खातात ते नंतर.
आधी पहिले घरी विचार ते नक्की काय आहे, त्याच्यानंतर येऊ. चल चल मजानी. तर मंडळी ही बघ, काही अशी जंगलात ही बंद पडलेली काजू फॅक्टरी आहे. जवळजवळ किती आता 6-7 वर्ष झाले असतील ही बंद पडली काजू फॅक्टरी. खूप मोठी आहे.
हे बघा.
हे आमची काजू फॅक्टरीची जागा, इथं लोक राहायला यायचे.
तुमची तुमची
म्हणजे आम्ही पण होतो ज्यावेळेस आम्ही 10वी पास केली, आम्ही जॉबला यायचो.
हे सगळं ओपनच आहे. तर मंडळी फायनली एवढे आकूर आपल्याला भेटलेत. एक टायमाची भाजी तर होईल. तर अक्षयदा ती जाईल घरी येऊन, मग त्याची मम्मी बनवेल.
आम्ही रात्री खायला जाऊ.
कशी बनवते, जवळा वेवळा टाकून बनवेल. मला आवडत नाही, मी खात नाही ती.
मी जवळ तर खातच नाही अजिबात.
पण भाजी तर खाशील ना अशीच जर बनवली तर?
हा, मी व्हेजिटेरियन आहे.
हां चला मंडळी, आजचा व्लॉग आपल्याला कसा वाटला नक्की कमेंट करा, शेअर करा आणि लाईक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओत.